अयो, लय हाणलं मला त्यांनी. उई मा.
नुसता धिंगाणा चाललाय. नमस्कार मित्रांनो, शुभ शुभ सकाळ. Rupeshraje Balgude Vlogs एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आपण चाललो आता गावाला, मस्तपैकी गोइंग टू the Phaltan. तर आहे उद्या मस्तपैकी दाखवतो तुम्हाला मित्रांनो गावाला.
बघा. हा.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय, निघालो गावाला, वे टू फलटण. मस्त आहे की आता फलटणला निघालोय आपण. तर सगळी पूर्ण फॅमिलीच चालली. तर अर्धी गाडी जाणार आहेत, अर्धी मस्तपैकी बसने जाणार आहे. आपलं महामंडळ लालपरीने जाणार आहे. हे काय आमचं इचितार, <laughs> हे एक इचितार मित्रांनो, दिसतंय का? चेहराच दिसणार नाही तुम्हाला.
पोराला आपल्याला होणार.
तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी आलो स्वारगेट स्टेशन वरती, खतरनाक म्हणे. तर आता जायचं आपल्याला फलटणला. स्वारगेटच्या स्टँडवरती आलो, खतरनाक खतर. मस्तपैकी मित्रांनो बस भेटलेली आहे आपल्याला. हा, बसू दे आपल्याला काय, 15 रुपयासाठी काय तिला वाटले तिला.
दररोज एक ना एक.
मस्तपैकी मित्रांनो, आता आपण पुणे वेम्पायर गत वाकडे येणार मग.
असं ना, असं असं आहे, असं आहे तो, असं आहे ना, असं असतो तो, असं खिडक्या.
अयो, लय हाणलं मला ह्यांनी. उई मा.
नुसता धिंगाणा चाललाय. जोरात भांडणं, जोरात. एकच नंबर झाली पाहिजे. आपण अशी युट्यूबला टाकू ना, तुमची मित्रांना मैत्रिणींना सांगा, मला माझ्या दाजीचा चॅनल आहे म्हणावं.
<laughs>
जोरात जोर लगा के आईच्या. Come on come on come on come on.
शेंद्याला हाणला, शेंद्याला हाणला,
हे डोक्यात नको मारू, डोक्यात नाही मारायचं, डोक्यात नाही मारायचं.
ए शेंद्याला हाणला, ए हाणला शेंद्याला.
आता
ए ए भिजलो असतो सगळा. लेट नाहीये, संपलंय माझं. हो मिळू दे गरीबाच. पैसे साठवतोय की जेव्हा घ्यायचंय. मित्रांनो किती हजारा नाही, 50 लाखापर्यंत कॅमेरे आहेत. हा एकदम क्वालिटी बाज आम्ही मग घेणार आहे. ते तेवढे पैसे साठवायचे आणि मग घ्यायचं. मस्त वेगळे मित्रांनो चिंचा बघा, खतरनाक चाललंय, अख्खं झाडगच भरले. हा चिंच बघा. तर मित्रांनो झाडाच्या चिंचा तोडून खाण्याचा आनंद वेगळा. अयो कसले आंबट आहे.
तुम्ही दुसरे घेतलं
अरे तिचा मोबाईल आणा चल, जरा भूक लागली होती, वडा हे खाल्लं. तुला म्हणलेलं चल.
आम्ही गेलो उभं राहिलो वाजर फटाकडं व्हायचं.
मस्तपैकी मित्रांनो, खतरनाक पाऊस पडून गेलेला आहे, भिजलो पण मस्तपैकी.
हो.
तर मित्रांनो, आपण मस्तपैकी चाललोय, विहिरीत पाणी बघायला आलेलं आहे. तिकडे चाललोय, ही गँग चाललेली आहे आपल्या मागं. तर पाऊस पण खतरनाक झालेला आहे, त्यामुळं.
बालगुडे कंपनी केसरी परवानगी 15 8 किती रुपये?
ऐके. आहे का कुठं?
कुठे शे? कुठे शे? नाही, मी म्हणतो यायचा.
नाही, आम्ही कॅश घेणारी माणसं आहे, हप्त्यावर घेणार नाही.
तुम्ही लय मोठे माणसं आहे.
लय मोठी माणसं.
बाबा, काय आता म्हणायचं?
आयफोन घेणार म्हणजे कॅश घेणार, म्हणजे हप्ते घेणार ऐकलं गरजे दिवशी जाता तुम्ही. बाहेर वाटतं इकडे आलो आज पहिल्यांदा मी फिरायला आलो.